स्वामी समर्थ. मी योगिता स्वागत करते तुमचं माझ्या चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हाला शुभ जावो, तुमच्या मनातील सर्व इच्छा पूर्ण हो हीच स्वामीचरणी प्रार्थना. तर आज आपण जाणार आहोत महामृत्युंजय मंदिर. तर मी खरंच आयुष्यात पहिल्यांदा अशा मंदिरात गेले होते आणि इतकं छान मंदिर होतं आणि त्या मंदिराच्या शेजारी स्मशानभूमी आहे आणि मी पहिल्यांदाच असं जे शिवशंकराचं मंदिर आहे त्याच्या शेजारी जी आपली स्मशानभूमी आहे म्हणजेच आपण त्याला मुक्तिधाम म्हणतो, तर ते असतं. खरंच मला म्हणजे आमच्या खूप जवळ होतं, पण मी ते आम्ही कधी मी त्या मंदिरात कधी गेलेच नव्हते. तर आज पहिल्यांदा मी त्या मंदिरात गेले आणि दर्शन घेतलं. खरंच खूप प्रसन्न असं वातावरण आहे तिथं. आणि मी तुम्हाला त्याच्या तिथला छोटासा व्हिडिओ जो शूट केलेला आहे तो तुम्हाला मी दाखवणार आहे. तर व्हिडिओ स्किप न करता पूर्ण बघा आणि व्हिडिओ आवडल्यास कमेंट करायला विसरू नका. चला तर सुरुवात करूया आपल्या व्हिडिओला. चला तर मग.
मंदिरात प्रवेश केल्या करायच्या आधी आपल्याला अशी इथं कमान लागते आणि कमानावरती असं तुम्हाला भगवा झेंडा फडकताना दिसेल आणि अशा प्रकारे इथे एंट्री होते. तर तुम्ही जर आत गेलात तर खरंच खूप प्रसन्न असं वातावरण आहे. तिथं काही वस्तीही वसाहत म्हणजे काही जण तिथं राहतात पण. आणि इथं छोटंसं मंदिर होतं आणि साईडलाच तुम्हाला सर्व जी सुविधा आहे ती उपलब्ध आहे. पिण्याचं पाणी आणि शौचालय वगैरे सर्व सुविधा आहे. तुम्ही तिथं जर गेलात तर खरंच एकदा अवश्य भेट द्या. हे ठिकाण तुम्हाला येवल्यामध्ये बघायला भेटेल. आणि इथं आपण गेल्यानंतर आता आम्ही इथं गावातील आमचं थोडंसं जे गावात यात्रा होती, यात्रेनिमित्त थोडीशी आम्हाला खरेदी करायची होती, तर ते तुम्हाला नेक्स्ट ब्लॉगमध्ये बघायलाच भेटेल. तर आता इथं आम्ही मंदिरात गेलो होतो आणि आमच्या गावातील चार पाच ताई होत्या. आणि इथं गेल्यानंतर आपण एंट्री केल्यानंतर इथं बघू शकता तुम्ही आपल्याला जे नंदी आहेत त्यांचं दर्शन होईल. आणि तिथं तुम्ही कधीही गेला तर अशाच प्रकारे तुम्हाला फुलांची रांगोळी काढलेली दिसेल आणि खरंच मन प्रसन्न करणारं. आणि नेमकं त्या दिवशी सोमवार होता आणि सोमवारच्या दिवशीच आम्हाला महादेवांचं दर्शन झालं. आणि हे महामृत्युंजय मंदिर हे मी पहिल्यांदाच नाव पण ऐकलं होतं आणि मंदिरात गेलेही होते. तर म्हणजे भरपूर दिवसाचं आहे ते, पण माझ्या माझ्या तरी कधी बघितल्यात आलेले नाही आणि मी तिथं गेलेले पण नव्हते. म्हटलं गेलोच आहे तर आपल्या सर्व जी यूट्यूब फॅमिली आहे त्यांच्याशी आपण हा जो मंदिर आहे ते थोडंशी शूट मी केलेलं आहे, कारण तिथं गर्दी खूप होती आणि गर्दीमध्ये आमच्याकडं खेड्याचं वातावरण आहे, प्रत्येक ठिकाणी व्हिडिओ काढणं जमत नाही, तरी तरी जमल असं मी थोडासा शूट केलेला आहे. आणि कसं असतं ना, विनाकारण कोणाचा ओरडा बसण्यापेक्षा आपण थोडंसंच आपल्या आपल्याच्यात राहिलेलं बरं, नाहीतर कारण गर्दी खूप होती आणि लोकांना जाण्याची घरी घाई असते, तर कुणीही काही बोलायला नको. त्यामुळे मी छोटासा शूट घेतलेला आहे. आणि तुम्ही जरी महादेवाची मूर्त बघाल तर खरंच अप्रतिम अशी मूर्त आहे.
आणि शेजारील मी तो शूट घेतलेला नाही, कारण तिथं दशक्रिया विधीचा कार्यक्रम चालू होता आणि तो शूट घेणं मला योग्य वाटत नव्हतं. तर माझा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. धन्यवाद.